नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण ग्रुप डी एक्झामसाठी जनरल नॉलेजची सिरीज चालू केलेली आहे. आज आपल्याला R R B N T P C under graduate लेवलच्या झालेल्या एक्झाममधील आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न पहा. कायदेशीर सेवा प्राधिकरण कायदा एकोणावीसशे सत्त्याऐंशी अंतर्गत लोक अदालतींना खालीलपैकी कोणत्या प्रकरणांचा निपटारा करण्याचे अधिकार क्षेत्र नाही? उत्तर, घटस्फोट आणि नॉन कंपाऊंडेबल फौजदारी खटले. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संस्थेने अवकाश अनुप्रयोगांसाठी विक्रम बत्तीसशे एक आणि कल्पना बत्तीसशे एक मायक्रोप्रोसेसर विकसित केले? उत्तर, इस्रो. भारतीय संविधानाच्या कलम एकोणावीसमध्ये सहा स्वातंत्र्याची हमी दिली आहे. खालीलपैकी कोणते त्यापैकी एक नाही? उत्तर, अटकेपासून स्वातंत्र्य. जैन धर्मग्रंथांच्या साहित्याचे पहिले पद्धतशीरीकरण डॅश डॅश येथे झाले. उत्तर, पाटलीपुत्र. कोणत्या कलमात महानगरपालिका क्षेत्रात प्रभाग समित्या स्थापन करण्याची तरतूद आहे? उत्तर, कलम दोनशे त्रेचाळीस एस. दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने श्रीहरिकोटा येथे कोणत्या क्रमांकाच्या लॉन्च पॅडच्या स्थापनेला मान्यता दिली? उत्तर, लॉन्च पॅड तीन. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये थेट परकीय गुंतवणूक मिळवणाऱ्या सर्वोच्च कंपन्यांच्या बाबतीत सेवा क्षेत्राचा क्रमांक किती आहे? उत्तर, पहिला. गांधीजींची सत्याग्रहाची पद्धत भारतात प्रथम कुठे विकसित झाली आणि नंतर स्वातंत्र्य लढ्याचे साधन म्हणून पूर्णपणे विकसित झाली? उत्तर, चंपारण. चॅम्पियन्स बुद्धिबळ दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यातून ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीससाठी पात्र ठरणारा खालीलपैकी कोण पहिला भारतीय बुद्धिबळपटू ठरला? उत्तर, अर्जुन एरिगाईझी. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये देशाच्या एकूण उत्पादनापैकी वीस टक्केपेक्षा जास्त व्यावसायिक फुलशेती लागवडीत भारतातील कोणते राज्य सर्वाधिक योगदान देते? उत्तर, तामिळनाडू.
चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी खालीलपैकी कोणता जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे? उत्तर, चेनाब पूल. खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात पठार, मैदानी प्रदेश आणि किनारी मैदाने तिन्ही प्रकारचे भौतिक विभाग आहेत? उत्तर, तामिळनाडू. वोमेशचंद्र बोनर्जी यांनी डॅश डॅश दरम्यान बंगाल विधान परिषदेत कलकत्ता विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केले. उत्तर, अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव. भारताला श्रीलंकेपासून वेगळे करणारे कोणते भौगोलिक वैशिष्ट्य आहे? उत्तर, पाल्कची सामुद्रधुनी आणि मन्नारचे आखात. दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक प्राप्त करणारे श्री दीपक कुमार केडिया खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित आहेत? उत्तर, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक. पी आय बीने प्रकाशित केलेल्या सराव संक्षिप्त माहितीनुसार दहा ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान भारत आणि किर्गिस्तान यांच्यातील संयुक्त विशेष दलांच्या सराव खंजर बारामध्ये प्रामुख्याने खालील गोष्टींवर लक्ष केंद्रित केले गेले. उत्तर, दहशतवादाविरोधी. खालीलपैकी कोणते सूक्ष्मपोषक घटक म्हणून वर्गीकृत आहे? उत्तर, जीवनसत्वे. ओडिसी नृत्याचे सुरुवातीचे स्वरूप मंदिरात सेवा करणाऱ्या महिला करत असत. त्यांचे पारंपरिक नाव काय होते? उत्तर, महारी. अठराशे सोळामध्ये हवेतील ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन लक्षात घेऊन न्यूटनच्या ध्वनीच्या वेगाच्या सूत्रात कोणी बदल केले? उत्तर, पिएरे सायमन लाप्लेस. तेलंगणा येथे झालेल्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील भारतीय स्पर्धकाचे नाव काय होते? उत्तर, नंदिनी गुप्ता. खालीलपैकी कोणत्या कायद्यांमुळे ईस्ट इंडिया कंपनीवर ब्रिटिश संसदीय नियंत्रणाची सुरुवात झाली? उत्तर, रेग्युलेटिंग ॲक्ट ऑफ सतराशे त्र्याहत्तर. अणु आपत्तींसाठी खालीलपैकी कोणते प्रतिबंधात्मक उपाय आहे? उत्तर, उपकरणे किंवा ऑपरेटरमधील बिघाड शोधण्यासाठी व्यापक देखरेख आणि नियमित चाचणी. दोन हजार पंचवीसमध्ये डेरिव्हेटिव्ह्ज ट्रेडिंगबाबत भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्डने कोणते महत्त्वपूर्ण बदल लागू केले? उत्तर, ट्रेडिंग जोखीम कमी करण्यासाठी इंडेक्स ऑप्शन्समध्ये ओपन पोझिशन्सवर मर्यादा आणणे. नाविन्यपूर्ण शहरी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जाहीर केलेल्या अर्बन चॅलेंज फंडचे एकूण मूल्य किती आहे? उत्तर, रुपये एक लाख कोटी.
अलीकडेच बातम्यांमध्ये असलेला चागोस द्वीपसमूह कोणत्या दोन देशांमधील वादग्रस्त प्रदेश आहे? उत्तर, युनायटेड किंगडम आणि मॉरिशस. सार्वजनिक सेवा हक्क कायदा प्रथम कोणत्या भारतीय राज्याने सादर केला? उत्तर, मध्य प्रदेश. उत्तर प्रदेशातील कमला नेहरू मेमोरियल ट्रस्टच्या जमीन वाटपाबाबत सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला? उत्तर, सार्वजनिक लाभ मूल्यांकनाअभावी जमीन वाटप रद्द केले. पंजाबमधील अमृतसर येथे असलेले सुवर्ण मंदिर याला पर्यायी म्हणून डॅश डॅश असे ओळखले जाते. उत्तर, श्री हरमंदिर साहिब. सारनाथ येथील सिंह राजधानी, जी भारतीय प्रजासत्ताकाचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारली जाते, ती खालीलपैकी कोणत्या मौर्य राजाने उभारली होती? उत्तर, अशोक. कोणत्या वैद्यकीय संज्ञेनुसार खाण्याच्या विकाराचे वर्णन केले जाते, ज्यामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त ऊर्जा खर्च मर्यादित केला जातो, ज्यामुळे वजन लक्षणीयरीत्या कमी होते? उत्तर, एनोरेक्सिया नर्वोसा. भारताच्या द्वीपकल्पीय पठाराबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? उत्तर, द्वीपकल्पीय पठारामध्ये तीन विस्तृत विभाग आहेत, म्हणजे उत्तरी हायलँड्स, मध्य हायलँड्स आणि दख्खन पठार. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचा विकास हा संपर्क वाढविण्यासाठी आणि बाजारपेठ आणि सेवांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणती योजना संपर्क नसलेल्या वस्त्यांना सर्व हवामान रस्ते जोडणी प्रदान करण्यावर लक्ष केंद्रित करते? उत्तर, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. डाळींवरील विशेष अन्नधान्य उत्पादन कार्यक्रम डॅश डॅश या वर्षात राबविण्यात आला. उत्तर, एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद. संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना कोणी सुरू केली? उत्तर, केंद्र सरकार. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या I Q एअरच्या जागतिक वायू गुणवत्ता अहवालानुसार मेघालयातील कोणते ठिकाण जागतिक स्तरावर सर्वात प्रदूषित आहे? उत्तर, बर्निहाट. भारतीय संविधानाच्या कलम त्रेचाळीस अ अंतर्गत राज्य धोरणाचे खालीलपैकी कोणते निर्देशक तत्व दिले आहे? उत्तर, औद्योगिक व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. दोन हजार पंचवीसच्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या उंच उडीत कोणत्या भारतीय खेळाडूने सुवर्णपदक जिंकले? उत्तर, पूजा सिंग.
संगणक प्रणालीवर खालीलपैकी कोणती फाईल व्यवस्थापन पद्धत खराब मानली जाते? उत्तर, असंबंधित आणि विखुरलेल्या फोल्डर्समध्ये तात्पुरत्या फाईल्स सेव्ह करणे. इंद्रा दोन हजार पंचवीसच्या संदर्भात दिलेली विधाने बरोबर आहेत की चूक आहेत ते ओळखा. विधान एक, हा भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील द्विपक्षीय नौदल सराव आहे. विधान दोन, या सरावाच्या चौदाव्या आवृत्तीत विविध प्रकारच्या क्रियाकलापांचा आणि सामान्य सागरी धोक्यांना तोंड देण्यासाठी परस्पर कार्यक्षमता वाढविण्यासाठी डिझाईन केलेल्या संरचित कवायतींचा समावेश होता. उत्तर, विधान दोन बरोबर आहे आणि एक चुकीचे आहे. संगणक मेमरीमध्ये एस रॅम या संक्षिप्त नावाचा अर्थ काय आहे? उत्तर, स्टॅटिक रँडम ॲक्सेस मेमरी. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या ग्रुप डीची तयारी करणाऱ्या मित्रांनासुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.